ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
तालुक्यातील आडेली जिल्हा परिषद मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी खिंडार पाडलाय. ठाकरे शिवसेनेचे वायंगणी दाभोली सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप पक्षात प्रवेश केला आहे. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांचा हा मास्टर स्ट्रोक मानला जातो आहे. वेतोरेत आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यात हे पक्षप्रवेश संपन्न झाले. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मेळाव्याला सुरुवात झाली. यावेळी व्यासपीठावरती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, भाजप पदाधिकारी राजू राऊळ, शरद चव्हाण, साईप्रसाद नाईक, माजी जिप अध्यक्ष समिधा नाईक यांच्यासहित आडेली जिप मतदारसंघातील सर्व गावातील सरपंच, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी वायंगणी सरपंच दत्ताराम उर्फ अभि दुतोंडकर, दाभोली सरपंच उदय गोवेकर, उपसरपंच श्रीकृष्ण बंदवलकर, दाभोली ग्रामपंचायत सदस्य जया पवार, अर्चना दाभोलकर यांच्यासहित शाखाप्रमुख बाबा पेडणेकर, उपशाखा प्रमुख नैनेश करंगुटकर, महिला शाखा संघटिका सारिका हळदणकर, शाखा प्रमुख प्रकाश सागवेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य अमित दाभोलकर, स्नेहा बोवलेकर, समिधा बांदवलकर, दादा हळदणकर, दाभोली सोसायटी संचालक श्रीकांत चेंदवणकर, गौतम दाभोलकर, चित्रा माडकर, शुभदा डिचोलकर, शिंदे शिवसेना उपशाखा प्रमुख भूषण प्रभू खानोलकर, वायंगणी ग्रामपंचायत सदस्या शाया नांदोसकर, विद्या कांबळी यांच्यासहित वायंगणी विभाग प्रमुख आनंद दाभोलकर, उपशाखा प्रमुख अमित कामत, युवासेना विभाग प्रमुख हर्षल सातार्डेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य आकांक्षा दाभोलकर, माजी शाखा प्रमुख सुनील सावंत, महिला पदाधिकारी अश्विनी सावंत, बूथ प्रमुख विनायक कामत, करण कांबळी, सोशल मीडियाचे आशुतोष दाभोलकर, तुषार पेडणेकर, खानोली ग्रामपंचायत सदस्य अमिता खानोलकर, माजी ग्रामपंचायत सदस्य सागर रांजणकर यांच्यासहित अंजली मयेकर, संजय खवणेकर, दिलीप आरेकर, तारक हळदणकर, संजय घारे, अनिल हळदणकर, अश्विनी हळदणकर, पूनम नांदोसकर, मठ ग्रामपंचायत सदस्य समीर मठकर, प्रथमेश मठकर, मंदार मठकर, राकेश मठकर आदींनी भाजप पक्षात प्रवेश केला.
साहेब, आम्ही जेव्हा निवडणूक लढलो तेव्हा 7 सदस्य भाजपचे निवडून आले आणि 2 सदस्य आणि सरपंच हे आम्ही उबाठा गटामधून निवडून आलो. आणि खऱ्या अर्थाने लोकांनी ज्या विश्वासाने मला निवडून दिलं त्या विश्वासाचं सार्थक करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपल्या माध्यमातून साहेब विकासाचा निधी आमच्या वायंगणी गावामध्ये मिळावा आणि आम्हाला त्या तातडीने आम्हाला काम करण्याचा एक बळ मिळावं या उद्देशाने साहेब आम्ही या भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. वायंगणी गावाचा विकास म्हटल्यानंतर वायंगणी गावामध्ये 3 समुद्र किनारे आहेत, हे निसर्गरम्य असे समुद्र किनारे आहेत. त्यामध्ये वायंगणी गावामध्ये कासव संवर्धनाच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये एक वायंगणी गावाचं नाव आहे. ते नाव कुठेतरी आपण साहेब बंदर विकास मंत्री आहात आणि ते नाव उज्ज्वल पुढे न्यावे. त्याचप्रमाणे कोंढरा बीच देखील हा महत्वपूर्ण बीच आहे आणि अनेक पर्यटक या किनाऱ्यावर भेटी देत असतात आणि पर्यटनाच्या माध्यमातून या गावाला विकास व्हावा या उद्देशाने पक्षामध्ये प्रवेश केला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण पक्ष म्हणून जी जबाबदारी द्याल ती निश्चितपणाने यशस्वीपणे आणि सर्वांना सोबत घेऊन निश्चितपणाने करण्याचा प्रयत्न करेन.
सर्वप्रथम उबाठा आणि अन्य पक्षातून आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये जे दोन प्रमुख सरपंच असो, त्यांचे उपसरपंच आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी जे आमच्या परिवारामध्ये प्रवेश केला आहे त्यांचं मी मनापासून या परिवारामध्ये स्वागत करतो. दोघाही जणांनी आपली इच्छा व्यक्त केली, विचार मांडले आणि भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये त्यांना काय यायचं या बाबतीमध्ये त्यांनी विचार आपल्यासमोर मांडलेला आहे. येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये घराघरामध्ये कमळच फुललं पाहिजे या दृष्टिकोनातून हा मेळावा अतिशय महत्वाचा आहे. आलेले सरपंच असो किंवा लोकप्रतिनिधी असो, या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून या भागाचा विकास करणं यासाठी आपण पक्ष निवडता, लोकप्रतिनिधी निवडता. आपल्या गावातला सरपंच सक्षम असला पाहिजे जेणेकरून तो गावाचा विकास करेल, गावाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोहोचवेल आणि एक आदर्श गाव तयार करेल. यासाठी आपण सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने लोकप्रतिनिधी आपण निवडतात आणि मतदार म्हणून, नागरिक म्हणून आपल्या सगळ्या जणांचा एवढीच सारी अपेक्षा असते की मी ज्याला सरपंच म्हणून निवडून दिलाय, मी ज्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून दिलाय, मी ज्याला पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून दिलाय, त्यांनी माझ्या गावासाठी विकास निधी आणावा, विकास करावा, एवढी साधी सरळ अपेक्षा आपल्या सगळ्या जणांची असते. तुमच्या गावाचा जिल्हा परिषद गटाचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही, हे तुम्हाला समोर सांगायचा प्रयत्न करतो. शेवटी आज त्यांनी आमच्या उबाठावरून आलेले जे सदस्य आहेत आता त्यांना लगेच फरक जाणवेल.
अरे कालपर्यंत निधी मागायचो म्हणायचंच नाही, आता अचानक झाडावरून फळं पडायला लागलेली आहेत. फडा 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 निधी येत आहे, लवकर लगेच माझे अधिकारी फोन उचलतायत, लगेच पाहिजे तेवढी निधी मी माझ्या लोकांसाठी वाटतो, लगेच त्याला फरक जाणवतो. विचार करा, सरपंच आमच्याकडे प्रवेश केल्यानंतर अगर गावाचा विकास करण्याची जबाबदारी आमची असेल तर तुम्ही आमच्या विचाराचा अगर जिल्हा परिषद सदस्य दिला, पंचायत समिती सदस्य दिला, तर तुम्हाला कुठेही न जाता भरभरून निधी देण्याची जबाबदारी ही माझी असेल, हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने. काय चिंता करायची गरज, चाव्याच आपल्या हातात आहे. म्हणून तो निर्णय योग्य वेळी योग्य, तुमच्या मनामध्ये जो उमेदवार आहे तोच इथे दिला जाईल, हा शब्द तुम्हाला देण्यात आला. म्हणून या सगळ्या गोष्टी आवर्जून तुमच्याशी बोलावं, संवाद साधा. भाषण बिषण नाही, घरात बसलेलो आहे, घरात कशाला भाषण करायची गरज आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांशी बोलावं, चर्चा करावी. आपल्याला पुढची 4 वर्ष आहे, या महायुतीची सरकारची 4 वर्ष आहे, पालकमंत्री म्हणून 4 वर्ष तुमच्या सगळ्यांच्या संपर्कात आहे, पण मुख्यमंत्री म्हणून 4 वर्ष पुढे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपलं नेतृत्व करणार आहे. म्हणून आता घेतलेला निर्णय हा पुढची 4 वर्ष तुम्हाला कामाला येईल ह्या दृष्टिकोनातून विचार करून तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान करावं, हाही उल्लेख मी ह्या निमित्ताने करेन.